SANGLI जिल्ह्यात एनडीआरएफचे पथक दाखल. यंदाच्या पावसाळ्यातील संभाव्य पूर परिस्थितीत मदत करण्यासाठी SANGLI जिल्ह्यात एनडीआरएफचे एक पथक नुकतेच दाखल झाले असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली. सन 2019 आणि 2021 मधील महापुराचा अनुभव पाहता तसेच हवामान खात्याकडून दिलेल्या पावसाच्या अंदाजानुसार संभाव्य पूरस्थितीत मदत आणि बचाव कार्यासाठी राज्य शासनाकडून SANGLI जिल्ह्यासाठी एनडीआरएफचे एक पथक पाठवण्यात आले. या पथकामध्ये पथक प्रमुख महेंद्रसिंह पुनिया यांच्यासह एकूण 30 जवान असून त्यांच्याकडे boat, life jacket, life ring इत्यादी अनुषंगिक साहित्य उपलब्ध आहे. हे पथक 30 ऑगस्ट 2024 पर्यंत जिल्ह्यात कार्यरत राहणार असून पथकामार्फत जिल्ह्यामध्ये जनजागृती आणि प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याचे जिल्हा प्रशासनामार्फत सांगण्यात आले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.